हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला आज वेळ आहे तर फुल व्लॉग सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आज निघाले होते मी घरी जाण्यासाठी, कारण की खूप दिवसाचं माझं चाललं होतं घरी जाते जाते, पण वेळ काही यांना मिळत नव्हता. मग आज वेळ होता, म्हटलं चल ते जाऊन येऊया. मग आली नवीन गावामध्ये जिथं घराचं बांधकाम चालू आहे, तर ना तिथं जागेवर पाणी मारायचं होतं. आज मिस्त्री तर काही आले नव्हते, मग पाणी मारून घेतलं आणि म्हटलं चला घराचा कच्चा होम टूर तुमच्यासोबत शेअर करते. तर समोरून एंट्री करताच हा आहे हॉल. हॉलला सुद्धा तीन खिडक्या आहे. नंतर इकडे हॉलला लागूनच जे आहे ते किचन आहे आणि तुम्ही बघू शकता किचनला सुद्धा दोन खिडक्या काढलेल्या आहेत. आणि ही जी खिडकी आहे ना, याच्यामधून खूप छान व्ह्यू येतो, कारण की समोर हनुमंताचं मंदिर आहे गावातलं तर, आणि झाडं पण खूप हिरवीगार झालेली आहेत, तर खूप छान वाटते गावामध्ये सुद्धा आणि घराच्या आजूबाजूला पण खूप छान परिसर तयार झालेला आहे त्या झाडांमुळे. नंतर किचन मधून बाहेर निघताच बाजूला इकडे एक बेडरूम आहे, जे अटॅच बेडरूम आहे आणि हा दरवाजा काढलेला आहे इकडे मागच्या साईडने, कारण की इकडून पण बघू शकता खूप झाडं आहेत आणि असा काही लुक इकडून दिसतो. नंतर या बेडरूम मधून बाहेर निघाल्यानंतर इकडे कॉमन संडास बाथरूम आहे, जो की बाहेर काढलेला आहे. आणि हा व्हिडिओ ना मी थोडा फास्ट मध्येच घेतला, कारण की घराचं काम काही एवढं व्यवस्थित झालेलं नाही आणि जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तर मी तुमच्यासोबत होम टूरचा व्हिडिओ शेअर करणारच, कारण की तेव्हा पूर्ण काम झालेलं असेल. पण चला सध्या तरी आपण हे बघूया. नंतर ना इकडे समोर येताच इकडे आणखी एक बेडरूम आहे. बेडरूमच्या बाहेर खिडकीतून फक्त असा व्ह्यू येतो इकडे. आणि नंतर बाहेर निघाल्यानंतर इकडे बाहेरचा परिसर असा काही आहे आणि बाहेरचं काम तर काही झालेलं नाही, फक्त इकडे जिना जो आहे तो अर्धा कंप्लीट झालेला आहे. आणि बघू शकता गावाचा व्ह्यू सुद्धा असा आहे. तर आता तुम्ही बोलणार की तू एका साईडचाच होम टूर दिला, दुसऱ्या साईडचा काही दाखवलं नाही. दिसते तर खूप मोठं दिसत आहे, पण तेवढं तू काही दाखवलं नाही. पण कसं आहे ना, तिकडची साईड पण सेम अशीच बांधलेली आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत काही शेअर केलं नाही. नंतर उद्या फवारणी होती शेतात, त्यामुळे कॅना इथं वाडग्यात आणायच्या होत्या, त्यामुळे नंतर वाड्यात आलो आम्ही आणि अहोंनी कुटार वगैरे टाकलं, म्हैस वगैरे होती वाड्यामध्ये तर. आणि नंतर जी म्हैस आहे ना ती मला अजिबात ओळखत नाही, कारण की मी तिच्या समोर कधी गेलेलीच नाही आणि त्याच्यामुळे मी तिच्या समोर जाण्याचा प्रयत्न करत होते, पण मला खूप जास्त भीती वाटत होती, म्हणून मग काय मी तिच्या समोर गेली नाही. आणि नंतर घरी गेली, घरचं काही तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण प्रत्येक जण कॅमेरा समोर यायला त्यांना योग्य वाटत नाही, कम्फर्टेबल नसतो, त्याच्यामुळे मी काही कोणाला म्हणत नाही. नंतर शेतात आली, संध्याकाळ झाली होती, फुलं छान आली होती, ती घेतली, कारण गुरुवार होता उद्याचा. तर कढीपत्त्याचं झाड आहे शेतामध्ये, तर त्याचा कढीपत्ता घेतला, कारण की आधी आणलेला होता, पण मग थोडासाच घेतला, म्हटलं ताजा ताजा खूप छान दिसत होता झाडाला, तर मग 2-3 जागा त्याच्या पण घेतल्या. नंतर झोका आहे शेतामध्ये, तर झोका खेळली.
आणि मला झोका खेळायला खूप जास्त आवडते. मग ती माझी इच्छा मी पूर्ण करून घेत असते, कारण ती मी अपूर्ण राहू देत नाही. माझ्या आईच्या घरी गेली तेव्हा पण मी झोका खेळत असते. तर इकडे माझं तेच चालू होतं. नंतर फायनली परत आली. तर नांदुरामध्ये ना या गल्लीमध्ये बाजार भरतो हे मला माहिती नव्हतं. तर त्यांनी या गल्लीमध्ये गाडी टाकली आणि मला दाखवलं. नंतर मला घ्यायच्या होत्या राख्या, कारण आता रक्षाबंधन येत आहे तर. आणि तुम्ही बघू शकता किती छान स्टॉल लागलेले आहे राख्यांचे. मग म्हटलं चला राख्या पण घेऊन घेते. इथे राख्या घेऊन घेतल्या, कारण आणि माझं कसं असतं ना, मी काही गोष्ट घ्यायला गेली ना तर ती जोपर्यंत माझ्या आवडीची मला सापडत नाही, जशी मला पाहिजे तशी सापडत नाही, तोपर्यंत मी काही घेतच नाही. मग शेवटी राख्या घेतल्या, फायनल केल्या आणि नंतर इकडे खस्ता खाल्ला आणि पाणीपुरी सुद्धा एन्जॉय केली. आणि ही पापडी नसेल तर पाणीपुरी तर अपूर्ण.